हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी छान असं सोप्या पद्धतीने एकदम कुरकुरीत अशी आळूची वडी दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेले पाहू शकता तुम्ही. हे बेसन पीठ घेतलेले आणि ही हिरवी मिरची आणि लसूण हे मी वाटण करून टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यासाठी जिरे आणि ओवा मिक्स घेतलेले अर्धा चमचा. तर चला तर आपण आता तयारी करून घेऊया. पाहू शकता मी 2 वाटे बेसन पीठ घेतलेले. आता ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे, हे टाकायचं. आणि तुम्ही तिखट आवडीनुसार ह्याच्यामध्ये टाकू शकता. परत ह्याच्यानंतर चिरलेली कोथिंबीर टाकायची आपल्याला आणि जिरे आणि ओवा टाकायचं ह्याच्यामध्ये. हळद एक अर्धा चमचा टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक चिमटभरच सोडा टाकायचा आहे. आता हे थोडं थोडं करत आपण मिक्स करून घ्यायचं आहे पाणी. थोडं थोडं टाकत जायचं आहे पाणी आपल्याला. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम असं मध्यम असं हा आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आळूच्या पाण्याला व्यवस्थित लागावं असं. आणि आळूची पाणी थोडी चरचर असतात, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये एक अर्धा लिंबू टाकायचा आणि चव जास्त छान वाढते याची. गाठी होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, व्यवस्थित एकदम मस्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं सर्व हे. आणखीन थोडंसं पाणी टाकूया ह्याच्यामध्ये, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं हे. आपण लास्टला ह्याच्यामध्ये लिंबूचा रस टाकायचा आहे, अर्ध्या लिंबूचा रस.
तर छान असं पाहू शकता तुम्ही, असं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं करायचं आहे मध्यम. तर चला आता आपण हे आळूच्या पानाला लावून घेऊया व्यवस्थित. तर पाहू शकता मी आळूची पानं व्यवस्थित स्वच्छ एकदम धुवून घेतलेली आहेत. तर आता आपल्याला हे जे ह्याची नस आहे ना, हे आपल्याला हे करायचं आहे. शिरा आहेत ना, असं लाटण्याने असं दाबून घ्यायच्यात. व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला, हे सगळीकडनं लावून घ्यायचं व्यवस्थित. एकदम छान असं लावून घ्यायचं व्यवस्थित. तर अशा पद्धतीने हे दुमडून घ्यायचं आपल्याला. पाहू शकता अशा पद्धतीने सगळे करून घेणार आहे मी आता. पाहू शकता मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता आपल्याला ही चाळण घेतली आहे, त्याला आपल्याला तेल लावायचं सगळीकडनं व्यवस्थित.
आज मुझे ऐसे ही रहने दे आटा वाला। अब तुम्हारी बारी। अब मैं तुम्हारे ऊपर थोड़ा आटा छिड़कता हूँ। क्यों? खत्म हो जाना दो।
सगळं व्यवस्थित ठेवायचं आपल्याला हे.
कोई बात नहीं, आज मैं सिर्फ चावल से काम चला लूंगा।
आता सर्व ठेवलेलं आहे छान आता उकडण्यासाठी. तर आता ह्याच्यावर आपण ताट झाकून ठेवूया. आता एक 10 ते 10 मिनिटं ठेवायचं आपल्याला झाकून.
तर 10 मिनटं झालेले आहेत, आपण ताट काढून घेऊया. आता हे पाहू शकता छान उकडलेले आहेत, एकदम छान असं उकडले. तर हे आपण बंद करून घेऊया गॅस आता. तर पाहू शकता थंड झालेली आहे. आता आपण बाजूला काढून घेऊया सगळं सगळं व्यवस्थित बाजूला काढून घ्यायचं हे. तर आता ही आळूवडी घ्यायची आपल्याला अशी आणि हे अशी आपल्याला कट करत जायचे, अशा पद्धतीने कट करायचे सगळं हे. आता हे सगळं मी अशाच पद्धतीने सगळं कट करून घेणार आहे. आता तेल छान गरम झालेले आहे. आता आपण ही अशा पद्धतीने मी आळूवडी कट करून घेतलेली पाहू शकता. आता आपण हे तळून घेऊया. तर पाहू शकता छान असं स्लो गॅसवर आपल्याला एकदम असं मस्त कडक आणि खुसखुशीत तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता झालेले आहे तळून, एकदम छान झालेले. पूर्ण सगळे मी अशाच पद्धतीने तळून घेणार, एकदम छान असं कुरकुरीत. तर पाहू शकता हे पण छान असं मस्त तळून झालेले. तर पाहू शकता हे छान व्यवस्थित आपलं तळून घेतलेले मी. आता याच्यावर थोडंसं आपल्याला घरचं काळं तिखट असतं ना, ते थोडंसं टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये, असं फक्त भुरभुरायचं ह्याच्यावर. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, पण छान असं मिक्स करून घ्यायचं. तर एकदम छान अशी आपली एकदम परफेक्ट आळूची वडी छान झाली आहे कुरकुरीत अशी. तर नक्की ट्राय करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.